माझं नाव निलेश सावंत, ओळख करून देतो माझी. मी शिक्षणाने मी इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे आणि मी जवळपास मागची सोळा ते सतरा वर्षे परदेशात काम केलेलं आहे. मी इलेक्ट्रिकल इंजिनियर झाल्यानंतर प्रोजेक्ट्समध्ये काम के केल्यामुळे मी सिमेन्स, ए बी बी ह्यासारख्या कंपन्यांमध्ये काम केलं आणि जी ई कंपनी आणि त्यातर्फे मी जवळजवळ जगातल्या सोळा देशांमध्ये काम केलं आहे आतापर्यंत. त्याच्यापैकी Abu Dhabi, Qatar, Saudi Arabia आणि त्यानंतर मग जर्मनी, फ्रान्स ह्या युरोप साईडला, त्यानंतर चायनाला काम केलं आहे. तसेच आफ्रिकेला मागची दहा वर्ष काम केलं आहे. आफ्रिकेमध्ये पण विविध देशांमध्ये मी काम केलं आहे आणि तिकडे मी प्रोजेक्ट मॅनेजरपासून कंट्री हेडपर्यंत सगळं माझं प्रोग्रेस झालेलं आहे. आणि आफ्रिकेला मी जवळपास Nigeria, Ghana, Liberia, Kenya, Malawi ह्यासारख्या कंट्रीजमध्ये मी काम केलं आहे. तसेच साऊथ आफ्रिकेमध्ये पण मी तीन चार वर्ष काम केलेलं आहे. पूर्वीपासून मला कोकणाची खूप आवड होती. कोणी आपलं कोकण म्हणजे खूप सौंदर्य आहे, निसर्ग सौंदर्य, आणि आम्ही इथे गणपतीला आणि मे महिन्याला यायचोच. तर कोकणाची खूप आवड होती आणि कोकणात काहीतरी करायचं होतं. तर पूर्वी पैशाअभावी काही करू शकत नव्हतो, पण परदेशात सोळा सतरा वर्ष काम केल्यानंतर ठरवलं की आता आपण कोकणात जाऊन काहीतरी करावं आणि कोकणात जाऊन काहीतरी करावं, काहीतरी बिझनेस करावा यासाठीच आलेलो. तर सुरुवातीला बिझनेसची स्टडी केली, कोणते कोणते करू शकतो, कोंबडी पालन करू शकतो किंवा गाई पालन करू शकतो. तर ह्या बिझनेसमध्ये असं आहे की इथे जो माल बनतो त्याला म्हणजे डेट आहे की तो खराब होऊ शकतो. जशी कोंबडी आहे ती दोन तीन महिन्याने म्हणजे दोन चार किलो झाल्यानंतर ती जून होऊन जाते. तसंच गाईच्या ह्याच्यामध्ये पण दूध खराब होऊ शकतं आणि त्याच्यामध्ये आपण स्वतः काय करणं थोडं हार्ड आहे, ॲज अ आपण मुंबईला राहिलं त्यामुळे. तर असं ठरवलं की शेळी पालन करावं. शेळी पालनामध्ये असं एक संबंध की शेळी ही कधी विकली गेली नाही तरी ती पिल्लं देत राहते आपल्याला, आणि जो मेल असतो तो जरी विकला गेला नाही तरी त्या मेलला वजन वाढतं आणि तो ईदला किंवा कटिंगला वगैरे जातोच. हे प्राथमिक माहिती होती आणि त्यामुळे शेळी पालन करायचं ठरवलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या कोकणात शेळी पालन कोण बंदिस्त पद्धतीने कोण करत नाही. तर आपण बोललो की आपला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग ह्या इथे बंदिस्त शेळी पालन कोण करत नाही, कारण लोकांना असं वाटतं की शेळी ही फक्त कटिंगसाठी असते, खाण्यासाठी असते. पण शेळी पालन हे तीन प्रकारचं आहे. एक तर खाटकाकडे जे कटिंगला जातो तो माल, दुसरा म्हणजे ईदचे मार्केट आणि तिसरं म्हणजे ब्रीडिंग. त्या ब्रीडिंग सेक्शनकडे आपली खूप कमी आहे. तसंच महाराष्ट्रात पण जे टोटल शेळी लागतात कटिंगला वगैरे त्यापैकी मला वाटतं तीस टक्के शेळी इथे होतात. बाकीच्या सर्व शेळ्या ज्या आहेत त्या मध्य प्रदेश, पंजाब, राजस्थान ह्या ठिकाणावरून कटिंगसाठी माल येतो. तर आपल्याकडे उत्पन्न कमी आहे आणि त्यात आमच्या कोकणामध्ये तर अजिबातच नाही आहे. म्हणून मी रिस्क घेते की जे नाही आहे त्याच्यातच आपण पडावं आणि नवीन काहीतरी करावं, यासाठी आम्ही शेळी पालनाकडे वळलो. तर शेळी पालनाकडे वळल्यानंतर सुरुवातीला आम्ही गावठी शेळ्या वगैरे पाहिल्या, नंतर उस्मानाबादी शेळ्या पाहिल्या.
त्यामुळे असं झालं की आमचं त्यावेळी नुकसान झालं, कारण गावठी शेळ्यांना बंदिस्त करणं, परत गावठी शेळ्या दुसरीकडनं आणल्यानंतर त्यांना सर्दी होणं, निमोनिया होणं, याने आम्ही खूप नुकसान सहन केलं. तर उस्मानाबादी शेळ्यांमध्ये असं झालं की आपल्याला इथे विक्रीला तेवढा वाव नाही आहे कोकणात, कारण ती परत दुसरीकडे पाठवली तर ट्रान्सपोर्ट खर्च एवढा येतो की त्याच्यामध्ये नवीन शेळी येईल, त्यामुळे ते विक्रीचा वाव नव्हता. त्यामुळे सुरुवातीला आम्ही जे गावठी आणि उस्मानाबादी केलं त्याच्यामध्ये जवळपास आमचे ना लाखाचे बारा हजार झाले म्हणतात त्या प्रकारे झालं. त्यानंतर मग आम्ही अजून रिसर्च केला की शेळीपालन अजून सक्सेसफुल कसं करू शकतं. तर आम्हाला निमकर फार्म म्हणून माहिती पडलं जे फलटणला आहे. तर तिथून माहिती पडलं की बोर शेळ्या आहेत त्यांची किंमतच म्हणजे चार हजार रुपये किलोने वगैरे त्यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवला विकलेले आहेत. त्यावर माहिती पडलं की बोर शेळ्यांची फायनान्शियली भरपूर चांगलं आहे. आता मी शिकलेला आहे त्यामुळे दुसरी गोष्ट की फायनान्स पहिला बघावा लागतो की आपल्याला कुठलं कमी शेळ्या पाळून जास्त फायदा कसा होईल. तर त्या त्याच्यात आम्ही मग बोर शेळीकडे वळलो. बोर शेळ्यांची किंमत जी आहे त्यावेळी माहिती पडली की एक लाखापासून पंधरा लाखापर्यंत बोर शेळ्यांची किंमत आहे. मग म्हणून ठरवलं की आपण बोर शेळी पालनात जाऊया. जिथे उस्मानाबादी शेळ्या मी पन्नास शंभर पाळेन तिथे बोर शेळ्या दहा पाळल्या तरी मला तेवढाच प्रॉफिट मिळतोय आणि त्या दहा शेळ्या सांभाळणं माझ्यासाठी सोपं होतं. आणि शेळी पालनामध्ये सगळ्यात दुसरा महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेळी पालनामध्ये आपल्याला जर सुसूत्र पद्धतीने, जसं आता आम्ही नवीन फार्म बांधला आहे ते केलं तर आपल्याला लेंडी लेंडी साफ करायचा खर्च हे कमी होतो, मेहनत कमी होते, लेबर कमी लागतो. तर त्यामुळे शेळी पालनाकडे आम्ही कंटिन्यू वळलो आणि प्रामुख्याने बोर शेळी पालनाकडे वळलो. टोटल जो गोट फार्म आहे हा जवळजवळ दहा गुंठ्यामध्ये आहे. एक शंभर बाय तीसची एक आता नवीन फार्म जी एलिव्हेटेड फार्म आताच बांधली आहे जूनला, आणि त्याच्या आधी आमच्याकडे सिक्स साठ बाय तीसची दुसरी एक फार्म होती, शेड होती, त्याच्यामध्ये सुरुवातीला शेळीपालन चालू केलं. आता हे एलिव्हेटेड जे फार्म आहे पंधरा लाख रुपये खर्च करून आत्ताच आम्ही हे एलिव्हेटेड फार्म बनवलं. याचा फायदा म्हणजे वारा, ऊन वारा पाऊस याचा काही त्रास होत नाही, वारा खेळता राहतो, लेंड्या साफ करायचा इश्यू येत नाही आणि परत इन्फेक्शन वगैरे काय होत नाही. शेळ्या एकदम मस्त राहतात आणि शेळ्यांना फिरायला वगैरे जागा भरपूर मिळते. त्यामुळे हा एलिव्हेटेड फार्म बांधला आहे. तसंच आमच्या पूर्वीचा जो फार्म होता त्याच्यामध्ये काही एलिव्हेटेड पण होता साडेतीन साडेतीन फुटाचा आणि खाली ग्राउंडला पण होता जिथे आम्ही पाट वगैरे ठेवायचो, तर तिथे लेंड्या साफ करण्याचा वगैरे त्याच्यामध्ये जास्त वेळ जायचा. पुढ मागच्या वेळी जेव्हा आम्ही सुरुवात केली तसं तुम्हाला पहिलेच बोललो मी, आमच्याकडे गावठी आणि उस्मानाबादी शेळ्या गेल्या. त्यानंतर मी ईद बोकड पण केले, पण त्यानंतर आम्ही जसं आम्ही त्यात बदल करून आम्ही आता फक्त साऊथ आफ्रिकन बोर शेळ्या करतो. आमच्याकडे आता शंभर टक्के आफ्रिकन बोर शेळ्या आहेत. आता आमच्याकडे त्याची संख्या जवळजवळ एकशे सत्तावीस शेळ्या आहेत आमच्याकडे, पिल्लं आणि मेल आणि फिमेल पकडून एकशे सत्तावीस शेळ्या आहेत आणि आम्ही शंभर टक्के बोरमध्ये काम करतो.
मी तुम्हाला खाण्याचं शेड्यूलपासून सर्व सांगतो. त्या शेळ्यांना जनरली शेळ्यांना काय असतं, एक गडी तयार करायचं म्हणजे खुराक लागतो. तर आम्ही ह्यांना सकाळी आठ वाजता आल्यानंतर मका देतो आणि बारामती फीड, पॅलेट फीड वगैरे देतो, जे खुराक म्हणून देतो सकाळी. त्यानंतर अकरा वाजता ह्यांना ओला चारा देतो. ओल्या चाऱ्यामध्ये जनरली आमच्याकडे धारवाड नेपियर आहे, Indonesian four G bullet super Napier आहे. तसं आता आपल्या कोकणामध्ये करपील गवत म्हणून येतं, ते करपील गवत पण आम्ही ते देतो आणि ते सर्रास खातात, त्यांना काही इश्यू येत नाही. त्यानंतर चार वाजता संध्याकाळी त्यांना सुका चारा देतो. आता सुका चाऱ्यामध्ये ह्यांना आम्ही तुरीचा भुसा नाहीतर नाचणीची ताट ह्या दोन गोष्टी देतो. आणि दिवसभराचा शेड्यूल हाच आहे, म्हणजे सकाळी आठ ते संध्याकाळी साडेसहापर्यंत आम्ही करतो आणि त्यानंतर रात्री असं काही देत नाही त्यांना, म्हणजे पिल्लांना दूध वगैरे देणं हेच करतो काम. बेसिकली आम्ही काय करतो की आपण जे फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे आणि व्हॉट्सअप आहे, त्याच्या थ्रू आम्ही कंटिन्युअसली मार्केटिंग करत असतो. आम्ही नवीन शेळ्या पिल्लं जन्मली, शेळ्यांची ग्रोथ होते, मेलची ग्रोथ होते, अशा प्रकारे त्यांचे कंटिन्यू फोटोज टाकून किंवा त्यांना व्हिडिओज टाकून वगैरे आम्ही मार्केटिंग करत असतो कंटिन्युअसली. आणि त्यामुळे आमच्याकडे काय होतं, आमच्याकडे जे कस्टमर आहेत तर ते रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर तिथले तर आहेतच, पण आमच्याकडे कराड, सातारा, सांगली, औरंगाबाद, धुळे त्या साईडचे पण कस्टमर आहेत. त्याहूनही अधिक आम्ही उत्तर प्रदेश, बिहार, ओरिसा, आसाम ह्या ह्या ठिकाणी पण आम्ही आमचे फे बोरच्या शेळ्या विकतो किंवा मेल पण विकतो आतापर्यंत. दुसरी गोष्ट म्हणजे ह्यांची जी किंमत मी तुम्हाला आधी सांगितली, यांची किंमत एक लाखापासून ते पंधरा लाखापर्यंत आहे. तर आमच्याकडे नग जे आहेत ना, आम्ही ते पन्नास हजारापासून एक पाच लाखापर्यंत वगैरे विकतो. सर्वसाधारण आम्ही काय करतो की आमच्या इथले जे शेळीपालक आहेत तर त्यांना प्रमोट, शेळीपालन हे प्रमोट करण्यासाठी आम्ही त्यांना सांगतो की तुम्ही शेळ्या पाळा. आम्ही त्यांना बायबॅक ऑफर्स पण देतो की तुम्ही शेळ्या पाळा, त्यांची आम्ही पिल्लं वगैरे विकत घेतो. तर अशा प्रकारे आम्ही लोकलला काम करतो. तर अश- आता आम्ही नवीन शेळीपालक निर्माण करतो आहे आणि जो आमचा हेतू आहे की नवीन शेळीपालक निर्माण करावं, कोकणात शेळीपालनाला प्रामुख्य म्हणजे वाव द्यावा. तर आतापर्यंत आम्ही तेवीस शेळीपालक निर्माण केले आहेत, म्हणजे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा ह्या ठिकाणी. आणि त्यांच्याकडे शेळ्या ते सक्सेसफुली पाळतात आणि त्यांना पण चांगल्या प्रकारे प्रॉफिट होतो आहे. आता प्रॉफिट ह्याच्यामध्ये असं बघायला गेलं तर वर्षा म्हणजे महिन्याकाठी आम्ही साधारण पाच लाख रुपयाचा तरी शेळ्या विकतो आणि त्यांचं खाण्यापिण्याचा खर्च किंवा आमचा शेडचा खर्च, मेंटेनन्स किंवा लेबरचा खर्च वगैरे सगळा जर सोडला तर आम्हाला दीड ते दोन लाख रुपये त्याचा नफा होतो महिन्याकाठी.